अहिल्यानगरमध्ये आज दोन गट आमनेसामने आले आणि त्यांच्या दरम्यान राडा झाला. राडा इतका विकोपाला गेला की अखेर पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करत गर्दीला पांगवावं लागलं. मुख्यमंत्र्यांनी यातनं असा संशय व्यक्त केला की कुणी जर जाणीवपूर्वक अशा पद्धतीनं महाराष्ट्रातली सामाजिक सुव्यवस्था बिघडवत असेल तर त्याच्यावर नक्की कारवाई केली जाईल. एकीकडे I love Mohammed आणि I love Mahadev असा वाद असताना नेमका अहिल्यानगरमध्ये आज काय घडलं आपण पाहूयात एक Special Report.
अहिल्यानगरमधला हा राडा, पोलीस जमावावर लाठीचार्ज करतायत. कारण अहिल्यानगर शहरातल्या माळीवाड्यामध्ये दोन गटांमध्ये तणाव निर्माण झाला होता. माळीवाड्यातल्या बारातोटी कारंजासमोर काही समाजकंटकांनी मुस्लिम धर्मगुरू मोहम्मद पैगंबर यांचं नाव जमिनीवर लिहून विटंबना केल्यानं तणाव निर्माण झाल्याचं सांगण्यात येत आहे. याचा विरोध करत मुस्लिम समाजानं रास्ता रोको केला. त्याचवेळी अहिल्यानगर शहरात दुर्गा दौडचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यामुळे तणाव निर्माण झाला. गेल्या काही वर्षांपासून कोटला गावात शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं दुर्गा माता मार्च काढला जातो. सकाळी अशीच मिरवणूक काढण्यात आली. रस्त्यावर रांगोळी काढून I love Mohammed लिहिण्यात आलं. मुस्लिम समाजानं त्यावर आक्षेप घेतला आणि गुन्हाही नोंदवला. ज्या आरोपीनं रांगोळी काढली त्याला अटकही करण्यात आली. त्यानंतर मुस्लिम समाजानं रास्ता रोको केला. रास्ता रोको बंद करण्याचं आवाहन पोलिसांनी केलं, मात्र मुस्लिम समाज रास्ता रोको मागे घ्यायला तयार नव्हता. त्यानंतर काही लोकांनी परिसरात दगडफेक सुरू केली, त्यामुळे पोलिसांनी बळाचा वापर करत लाठीचार्ज केला.
लोकांना याद्वारे आम्ही आवाहन करतो की अफवांवरती विश्वास ठेवू नये. अहिल्यानगर जिल्ह्यात या शहरामध्ये शांतता आहे आणि म्हणजे कुठलाही म्हणजे आता सध्या जी आहे तर ती शांतता आहे. आपण अफवांवरती विश्वास ठेवू नये आणि जे समाजकंटक जे दगड मारणारे होते किंवा जे कायदा सुव्यवस्था बिघडवणारे होते त्यांना आम्ही ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
सध्या पोलिसांनी अहिल्यानगरमधली परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. कोटला गावासह अहिल्यानगरमध्ये तणावपूर्ण शांतता आहे.
नक्कीच अहिल्यानगरच्या माळीवाडा भागातील बारातोटी कारंजामध्ये मुस्लिम धर्मगुरूच्या नावाची विटंबना झाल्यानंतर छत्रपती संभाजीनगर पुणे महामार्गावरती रास्ता रोको झालं. त्यानंतर पोलीस प्रशासनाच्या वतीने रास्ता रोको करणाऱ्या मुस्लिम समाजातील नागरिकांवरती लाठीचार्ज करण्यात आला. सध्या आपण कोटला परिसरात उभा आहोत आणि या ठिकाणी पाहू शकतो महिला पोलीस असतील तसेच पोलीस प्रशासन असेल हे नागरिकांना आत राहण्या घरामध्ये जाण्याचं आवाहन करत आहे.
अहिल्यानगरमधली परिस्थिती नियंत्रणात आहे. कुणीही आंदोलन करण्याची गरज नाही आणि कायदा हातात घेण्याची गरज नाही, असं राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांनी म्हटलंय. तर अशा परिस्थितीत सगळ्याच लोकप्रतिनिधींनी समाजातला सलोखा जपला पाहिजे, असा सल्ला खासदार अमोल कोल्हे यांनी दिलाय.
हे काय इथेच घडतं असं नाही. हे महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस आम्ही जातो, कुठेही असतो, हिंदू समाजाचे कार्यक्रम असतात, हिंदू समाजाचे मोर्चे असतात, हिंदू समाजाचे आंदोलन असतात, तिथे असे लोक येतात. पण कुठल्याही जिल्ह्याचा हिंदू समाजाने आजपर्यंत आक्षेप घेतला नाही. पण हे मॉब पाहून एक हिंदू समाजाच्या कपाळाच्या मुळाला टिळा होता, त्याला पकडून मारणं हे कितपर्यंत योग्य आहे? आणि पोलिसांच्या बाबतीमध्ये देखील गुन्हा दाखल केलेला आहे.
मी कायम असं म्हणतो की पोटातल्या आगीला जी भाकर लागते त्या भाकरीला जातही नसतो आणि धर्मही नसतो. त्यामुळे तो रोजगार निर्माण होण्याच्या दृष्टीने, ते उद्योगधंदे निर्माण होण्याच्या दृष्टीने ही शांतता हवी आणि शांतता होण्यासाठी हा जो एक जातीय सलोखा असायला हवा, सौहार्दाचं वातावरण जे असायला हवं, ते सगळ्यांच्या ही एक नैतिक जबाबदारी.
अलीकडच्या काळात महाराष्ट्रातलं सामाजिक स्वास्थ्य कुणी जाणीवपूर्वक बिघडवतंय का, असं असेल तर त्या लोकांना शोधून कारवाईचा इशारा मुख्यमंत्र्यांनी दिलाय.
महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे वेगवेगळे बोर्ड लावायचे किंवा काही करायचं आणि इथलं जे सामाजिक स्वास्थ्य आहे ते बिघडवण्याचं, याच्या पाठीमागे नेमकं कोण आहे हे देखील आपल्याला शोधून घ्यावं लागेल. त्या प्रकारे आम्ही शोधू आणि नक्की त्याच्यावर कारवाई करू. म्हणूनच मला तेच म्हणायचं आहे की जाणीवपूर्वक हे होत आहे का? ज्या प्रकारे लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी काही या ठिकाणी प्रयत्न करण्यात आले आणि एक प्रकारे लोकांना संग्रहित करण्याचा प्रयत्न जो काही करण्यात आला, पोलरायझेशनचा प्रयत्न करण्यात आला, तशाच प्रकारचा काही प्रयत्न वेगळा होतो आहे का याच्याकडे लक्ष द्यावं लागेल.
गेल्या काही दिवसांत देशामध्ये I love Mohammed विरुद्ध I love Mahadev असा वाद पेटलाय. अशावेळी महाराष्ट्रातला जातीय आणि धार्मिक सलोखा कायम ठेवण्याचं आव्हान सरकार, प्रशासन आणि पोलिसांसमोर आहे. त्याचवेळी महाराष्ट्रातल्या नागरिकांचीही ती जबाबदारी आहे. प्रसाद शिंदे, NDTV Marathi, Ahilyanagar.